नमस्कार मित्र, मी परमेश्वर स्वागत करतो तुमचं आपल्या YouTube channel मराठी टेक सपोर्ट. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल मागच्या बऱ्याच दिवसापासून या चॅनलवरती कुठलाही व्हिडिओ मी अपलोड केलेला नाही आहे, कारण बऱ्याच दिवसापासून मी एका android ॲप्लिकेशनवरती काम करत होतो, ज्यामध्ये मी असं काही ठरवलं की आपण जे वेगवेगळे ॲप इन्स्टॉल करतो वेगवेगळ्या सर्व्हिसेससाठी, त्यामध्ये जर आपल्याकडे डिव्हाइसचं स्टोरेज कमी असेल किंवा आपले रॅम वगैरे कमी असेल किंवा अनेक वेळेस असं होतं की आपण गुगलवरती जाऊन एखादी वेबसाईट सर्च करतो, त्यामध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या वेबसाईट येतात, त्यामधली नक्की कुठली वेबसाईट जी ऑफिशियल साईट आहे ती आपल्याला नेमकी कळत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करता मी एक असा ॲप्लिकेशन तयार केलेला आहे, ज्यामध्ये आपण या ॲप्लिकेशनमध्ये एकाच ठिकाणी 150पेक्षा जास्त सर्व्हिसेस यूज करू शकता. त्यामध्ये तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यानंतर वोटर ID, तसेच डिजिलॉकर, उमंग, त्यानंतर काही प्रायव्हेट सेक्टरच्या ज्या सर्व्हिसेस आपण डेली यूजमध्ये यूज करतो, जसं की Swiggy, Zomato, Amazon, Flipkart, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा मी त्यामध्ये इन्स्टॉल केलेल्या आहे. तुम्ही हा ॲप एकदा नक्की इन्स्टॉल करा आणि तुम्हाला ज्या काही अडचणी येतील किंवा या ॲप वापरल्याच्या नंतर तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या तुम्ही खाली लिंक कमेंटमध्ये मला कळवू शकता. त्यामध्ये मला जर काही वाटलं की ज्या काही तुमच्या प्रतिक्रिया येतील त्यानुसार मी त्यामध्ये चेंजेस करण्याचा नक्की प्रयत्न करेन. त्यासाठी मी तुम्हाला या ॲपचा एक डेमो आत्ता इथे दाखवेन, तो कृपया तुम्ही बघा. त्यानंतर तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या खाली मला नक्की कळवा. तर यासाठी मित्रांनो, तुम्ही सर्वात अगोदर मी जी खाली लिंक दिलेली आहे त्या लिंकमधून हा ॲप इन्स्टॉल करू शकता. तो ॲप माझ्याकडे फाईलमध्ये आहे, तो मी इन्स्टॉल करतो. या ठिकाणी असा ॲप आणि त्याचं नाव आहे, असा लोगो आहे, त्यालाच तुम्ही फक्त इन्स्टॉलवरती क्लिक करायचं आहे आणि इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. या ॲपमुळे इन्स्टॉल केल्याच्या नंतर तुम्हाला जो इंटरफेस मिळेल तो अगदी साधा आणि सिंपल आहे. या ॲपच्या वापरामुळे तुम्ही खूप सारे ॲप्स जे दुसरे वेगवेगळ्या सर्व्हिसेससाठी यूज करतात ते तुम्हाला परत परत इन्स्टॉल करण्याची किंवा वेगवेगळे ॲप वेगवेगळ्या सर्व्हिसेससाठी इन्स्टॉल करण्याची गरज नाही पडणार. या एकाच ॲपमध्ये तुम्ही खूप साऱ्या सर्व्हिसेस यूज करू शकता. तर ॲप इन्स्टॉल झालेला आहे आपलं. तर असा हा लोगो दिसेल, त्यावरती तुम्हाला फक्त क्लिक करायचं आहे. ॲप इन्स्टॉल झाल्याच्या नंतर सर्वप्रथम तुम्हाला इंटरफेस मिळेल. त्यानंतर ज्या काही टर्म्स अँड कंडिशन आहेत त्या तुम्ही इथे बघू शकता. तुम्हाला या ॲपमध्ये तुमची कुठली कुठली माहिती मी घेत आहे तो तुम्हाला बघू शकता. इथे तुम्ही प्रायव्हसीमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथे पूर्ण ॲपची माहिती मिळेल.
यानंतर तुम्ही इथे ॲग्री आणि कंटिन्यूवरती क्लिक करून ॲपमध्ये येऊ शकता. त्यानंतर सर्वात प्रथम जो तुम्हाला इंटरफेस मिळेल तो अशा प्रकारे दिसेल. यामध्ये मी खूप साऱ्या सर्व्हिसेस कॅटेगरी वाईज इन्स्टॉल केलेल्या आहेत. सर्वप्रथम आत्ता महाराष्ट्रामध्ये जी लाडकी बहीण योजना चालू आहे त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या साईट्स क्रिएट केलेल्या आहेत. त्यामध्ये लोकांना अजूनही असा भ्रम आहे की कुठली साईट शासनाची आहे आणि कुठली फेक साईट आहे ते अजून लक्षात येत नाही. त्यासाठी मी इथे जी ऑफिशियल साईट आहे ती इन्स्टॉल केलेली आहे. तुम्ही इथे फक्त क्लिक करून ती साईट ओपन करू शकता. इथे जी साईट ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला इथे सर्वात समोर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं KYC करण्याचा ऑप्शन मिळेल. त्यावरती तुम्हाला इथे लाभार्थीचा आधार क्रमांक, जो काही कॅप्चा कोड दिलेला आहे तो कॅप्चा कोड आणि खाली जे काही घोषणापत्र आहे ते ॲग्री करून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला इथे डेमो दाखवण्यासाठी एक रँडम आधार नंबर टाकत आहे. त्यानंतर कॅप्चा कोड फिल केल्याच्या नंतर खाली जो काही घोषणापत्र आहे त्यावरती मी सहमत आहे वरती क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. जर तुमचा आधार कार्ड नंबर बरोबर असेल तर तुम्हाला OTP मिळेल. तर इथे तुम्ही खाली बघू शकता, इथे तुम्हाला वेगवेगळ्या कॅटेगरीज दिसतील ज्या आपण डेली यूज करू शकतो. त्या सगळ्या साईट्स मी या ठिकाणी इन्स्टॉल केलेल्या आहेत. यासाठी तुम्हाला ॲमेझॉन, Flipkart, Swiggy, Zomato किंवा PhonePe, Rapido अशा वेगवेगळ्या जे ॲप्स आहेत ते इन्स्टॉल करण्याची गरज नाही. त्या तुम्ही सर्व सर्व्हिसेस एकाच ठिकाणी यूज करू शकता. जसं तुम्हाला फॉर एक्झाम्पल अमेझॉनवरती जर साईट यूज करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी अमेझॉनच्या याच्यावरती क्लिक करून अमेझॉनची साईट जी आहे ती यूज करू शकता. अत्यंत महत्त्वाचे म्हणजे या ॲपमध्ये जेव्हा तुम्ही एखाद्या साईटवरती क्लिक करता तेव्हा या ॲपमध्ये तुमचा कुठलाही प्रकारचा डेटा किंवा कॅशे राहत नाही आहे. त्यामुळे जे काही तुमचा डेटा आहे तो तो तुम्ही ज्या साईटवरती जाताय त्या साईटच्या टर्म्स अँड कंडिशनमध्ये त्या सर्व्हरवरती जो काही त्यांचा डेटा ते स्टोअर करतात ते त्यांच्यापर्यंत असतं. तो डेटा माझ्या ॲपमध्ये किंवा मी कुठेही स्टोअर करत नाही आहे. त्यामुळे हा ॲप वापरण्यासाठी एकदम सेक्युअर्ड आणि चांगला आहे. तुम्ही ते बघू शकता, Flipkart आणि अमेझॉन या साईट्स चांगल्या प्रकारे काम करत आहे. तुम्ही सगळे जे कामं साईटवरती जाऊन करताय किंवा त्यांच्या ॲपमध्ये जाऊन करू शकता ते सर्व आपण इथेही करू शकतो. त्याचनुसार इथे आयडेंटिटी आणि पर्सनल डॉक्युमेंटमध्ये जर गेलात तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व्हिसेस तुम्ही इथे बघू शकता. सर्वप्रथम जर तुम्हाला आधार कार्डबद्दल काही माहिती हवी असेल तर तुम्ही इथे आधारवरती क्लिक करून त्या साईटवरती जाऊन चेक करू शकता. तुम्ही इथे बघू शकता, आधारची साईट ओपन झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही आधारच्या सर्व्हिसेस यूज करायच्या असते त्या तुम्ही इथे यूज करू शकता.
त्यानंतर काही जर तुम्हाला सर्व्हिसेस यापैकी ज्या तुम्ही रोजच्या जीवनामध्ये अधिक वापरतात त्याला तुम्ही फेवरेट म्हणून पण मार्क करू शकता. जसं तुम्हाला Flipkart झालं, रॅपिडो झाला किंवा फोनपे ह्या साईट जर झाल्या, ह्या जर तुम्हाला फेवरेटमधून क्लिक करून ठेवल्या तर तुम्हाला इथे त्या सर्व्हिसेस एका ठिकाणी वरती मिळून जातील. अशा प्रकारचे तुम्ही तुमच्या ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्या तुम्ही एकाच ठिकाणी ठेवू शकता. यामध्ये तुम्ही एक्सप्लोर करू शकता. मी खूप सारे सर्व्हिसेस ॲड केलेले आहेत. यामध्ये टोटल तुम्हाला 150पेक्षा जास्त सर्व्हिसेस मिळू शकतात, ज्या तुम्हाला इथे ऑल सर्व्हिसेसच्या याच्यामध्ये तुम्हाला दिसतील. यापैकी कुठलीही सर्व्हिसेस तुम्ही या ॲपमधून यूज करू शकता, जे की 100% सेक्युअर्ड आहे. तुमचा कुठलाही डेटा या ॲपमध्ये स्टोअर होत नाही आहे. आणि यापैकी कुठलीही सर्व्हिसेस जर तुम्हाला रेग्युलर बेसिसवरती वापरायची असेल, तुम्ही त्याला स्टार या आयकॉनच्या बाजूला जो स्टार दिलेला आहे तो स्टारवरती क्लिक करून त्याला फेवरेटमध्ये ॲड करू शकता. म्हणजे जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट टाईम ती सर्व्हिसेस सुरुवातीला इथे ऑल सर्व्हिस माय फेवरेटमध्ये दिसेल. तुम्हाला प्रत्येक वेळेस कॅटेगरीमध्ये जाऊन ती सर्व्हिस सिलेक्ट करण्याची गरज नाही पडणार. त्यानंतर तुम्ही इथे पॉलिसीज काय दिलेल्या आहेत, जे काय पॉलिसी आहेत त्या तुम्ही इथे रीड करू शकता. या ॲपमध्ये तुमचा कुठला डेटा आहे, काय आहे तो इथे बघू शकता. त्यानंतर ॲप वापरते वेळेस जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर तुम्ही या हेल्प अँड सपोर्टमध्ये बघू शकता. तुम्हाला जर काही इथून तुमच्या खूप साऱ्या अडचणी दूर होऊ शकतात. जर तुम्हाला अजून काही वेगळा इश्यू येत असेल तर तुम्ही खाली या फीडबॅक ईमेलवरती क्लिक करून तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो तुम्ही मला कळवू शकता. त्यामध्ये मी त्यावरती नक्कीच ॲक्शन घेईल. त्यानंतर सपोर्ट सेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला जर काही अडचणी असतील किंवा तुम्ही मला वेगवेगळ्या सोशल साईटवरती पण फॉलो करू शकतात किंवा तुमचा जो काही फीडबॅक आहे जो माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे तो तुम्ही या फीडबॅक फॉर्ममध्ये फिल करून मला पाठवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला या ॲपबद्दल मला माहिती द्यायची होती, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. मला आशा आहे की तुम्ही या ॲप्सला चांगला प्रतिसाद द्याल. तुमच्या ज्या काही अडचणी किंवा तुमचा जो काही प्रतिसाद असेल तो मला नक्कीच मिळेल. या ॲपच्या माध्यमातून माझा एकच प्रयत्न असेल की तुम्ही ज्या काही सर्व्हिसेस वेगवेगळ्या ॲपमधून यूज करता त्या तुम्हाला वेगवेगळे ॲप इन्स्टॉल न करता किंवा तुमचा स्टोरेज न वाढवता हा माझा एक ॲप इन्स्टॉल करून तुम्ही त्या सगळ्या सर्व्हिसेस इथे वापरू शकता.
तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा ॲप मी बनवलेला आहे. मला आशा आहे की तुम्ही या ॲपचा वापर कराल. तुम्हाला या ॲपची जो लिंक आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल किंवा पिन कमेंटमध्ये पण मिळेल. ते तुम्ही तिथून हा ॲप इन्स्टॉल करू शकता. मला आशा आहे की तुम्ही या ॲपबद्दल चांगला भरभरून प्रतिसाद द्याल. तुम्हाला ज्या काही अडचणी येत असतील ॲप वापरते वेळेस, त्या तुम्ही मला कमेंट करून किंवा ॲपमध्ये जो फीडबॅक फॉर्म आहे त्यामध्ये मला कळवू शकता. तर मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हा ॲप इन्स्टॉल करून तुम्हाला नक्कीच चांगला एक्सपिरियन्स मिळेल. अशाच नवीन नवीन व्हिडिओज आणि वेगवेगळ्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि मला तुमचा प्रतिसाद असाच असू द्या. धन्यवाद.